आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक जिल्ह्यातील कळवण, सटाणा, मालेगाव आणि देवळा या तीनही तालुक्यांमध्ये यंदा कांदा पीक जोमात आले आहे. नाशिक जिल्ह्यात यावर्षी वरुणराजाने चांगलीच कृपा दाखवल्यामुळे गिरणा, आराम, कान्हेरी, मोसम या अमृत वाहिन्या समजल्या जाणाऱ्या नद्या चांगल्या भरभरून वाहू लागल्याने परिसरातील अनेक लहान मोठे सर्व बंधारे ओसांडून वाहिल्यामुळे यंदा मुबलक असा जमिनीत पाणीसाठा झाला. त्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांनी कांदा लागवडीला जास्त पसंती दिली आहे. ऑक्टोबरमध्ये पावसाने कांद्यांची रोपं पूर्णतः खराब झाली असली तरी शेतकऱ्यांनी नंतर टाकलेली रोपं प्रयत्नाची पराकाष्ठा करून जगवली. चालूवेळी मजूर टंचाई, भेसळयुक्त खत, बियाणे, औषध, बदलते वातावरण यांसारख्या अनेक संकटांना तोंड देत पीक उभे केले आणि फेब्रुवारी महिन्यात सकाळी थंडी, दुपारी ऊन अशा कांद्यांसाठी पोषक असलेल्या वातावरणामुळे कांदा पीक आता जोमात आले आहे आणि यंदा मात्र चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा शेतकऱ्याला आहे. उन्हाळा कांदा बाजारात दाखल झाला असून आता कांद्याची आवक वाढली आहे. त्यामुळे सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क लवकरात लवकर उठवावी, अन्यथा शेतकरी संघटना रस्त्यावरती उतरणार असल्याचा इशारा बागलाण तालुका शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांनी दिला आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.